जिजामाता शिक्षण संस्थेच्या कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात आज आपल्या सातपुड्यातील उत्पादन करणारे मशरूम कंपन्या ज्या आहेत, नवनिर्माण मशरूम कंपनी यांनी उपासक एक कोलपासा मशरूम कंपनी, अस्तंभा मशरूम कंपनी यांनी आपल्या नंदुरबार जिल्ह्यातल्या बांबूवर उगवणारं जे नैसर्गिक मशरूम आहे ओएस्टर, याचं उत्पादनाची सुरुवात केलेली आहे आणि हे उत्पादन आपल्या नंदुरबारवासियांपर्यंत पोचवावं या दृष्टिकोनातून आम्ही आज आनंद नंदुरबार जिजामाता महाविद्यालयात मशरूम फेस्टिवल आयोजित केलेला आहे. या मशरूम फेस्टिवलच्या माध्यमातून हा जो बांबूवर उगवणारा मशरूम आहे हा आम्ही कमर्शियल कल्टिवेशनला या मशरूम उत्पादक कंपन्यांनी त्याचं उत्पादन सुरू केलेलं आहे. हा ओएस्टर मशरूम जो आहे हा औषधी गुणांनी उपयुक्त आहे. याच्यामध्ये झिरो शुगर आहे, हाय प्रोटीन्स आहेत, त्याच्यामुळे डायबिटिक पेशंटला सगळ्यात चांगला आहे तो. त्याच्यामुळे हा मशरूम सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात खाल्ल्यास याचा आपल्याला औषधी तत्वांनी उपयोगी असल्यामुळे आपण बाकीचे जे पदार्थ खातो हॉटेलचे त्यापेक्षा हा औषधी गुणांनी उपयुक्त असल्याने याचा वापर वाढवावा. म्हणजेच आमच्या आदिवासी पाड्या खेड्यातील जे मशरूम उत्पादक आहेत यांच्या मशरूमला पुढे उद्योगाला चांगल्या प्रमाणात चालना मिळावी हा आमचा आज उद्देश आहे. त्या अनुषंगाने या मशरूम फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. या आजच्या फेस्टिवलसाठी धडगाव, मोलगी, काठी, अक्कलकुवा, देवमोगरा पुनर्वसन इतर सर्व भागातून आमचे मशरूम उत्पादक आज येथे आलेले आहेत.